सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आत्ताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जळगाव लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या स्मिता वाघ या मोठ्या मताधिकांनी विजयी झाल्या. त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे करण पवार यांचा दारुण पराभव केलाय. पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या गटांनी एक दिलानं काम केल्याचं स्पष्ट झालंय. शिंदे शिवसेना गटाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी देखील मोठे मताधिक्य या मतदारसंघातून मिळवून दिले आहे. तर प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी देखील जिद्दीने मतदारसंघामध्ये काम करून महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी जवळपास 80,000 मताधिक्य पाचोरा भडगाव मतदारसंघातून करण पवार यांना मिळवून दिलाय. वैशालीताई सूर्यवंशी यांची लोकसभा निवडणुकीचा प्रथम टर्म असताना देखील मोठ्या प्रमाणात मताधिक्य महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळवून दिल्यामुळे मतदारसंघामध्ये त्यांनी त्यांचं वर्चस्व मात्र नक्की वाढवलंय. तर आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये याचा फायदा मात्र त्यांना नक्की होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या मतदारसंघामध्ये राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. आमदार किशोरआप्पा पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी आणि भाजपचे तालुका प्रमुख अमोल शिंदे हे देखील भाजपकडून इच्छुक आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे.
प्रथमतः जे आता जळगाव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडलेली आहे, निकाल लागलेला आहे, मतदारांनी त्यांच्या पद्धतीने कौल दिलेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटेल की महाविकास आघाडीने अतिशय उत्कृष्ट असा कल दिलेला आहे आणि मी या सबंध लोकसभा मतदारसंघातील पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व बांधवांना, भगिनींना, सर्व मतदारांना मी मनापासून आभारी आहे की आपण सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि इतक्या चांगलं मतदान आपण करणदादांना मिळवून दिलं, याबद्दल मी सगळ्यांचे सर्वात आधी मी आभार मानते. कारण की बरेच दिवस आमचा उमेदवार फायनल नव्हतं, फार उशिरा आम्ही तयारीला सुरुवात केली, तरी देखील आमची महाविकास आघाडी इतकी स्ट्रॉंग होती की आमच्या महाविकास आघाडीतील प्रत्येक घटकाने अगदी पहिल्या दिवसापासून मनापासून ग्राउंडवर उतरलेले होते आणि मनापासून सगळ्यांनी काम केलं आणि त्याचा जो काही रिझल्ट होता तो सगळ्यांना दिसलेला आहे. आणि खरोखर आम्ही फक्त महाविकास आघाडी म्हणून सर्व कार्यकर्ते फक्त आम्ही उतरलेलो होतो आणि समोर सर्व दिग्गज होते सर्व पक्षाचे, त्यामध्ये आमदार असतील, माजी आमदार असतील, अजून एवढे सगळे दिग्गज होते, पंचायत समितीचे सदस्य होते, जिल्हा परिषद सदस्य होते, नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते. आमच्याकडे असे मोठे कोणतेही पदाधिकारी नसताना सुद्धा आम्ही अतिशय चांगली अशी फाईट दिलेली आहे आणि आम्ही महाविकास आघाडीकडून 80,000 मतं आम्ही मिळवून दिलेले आहेत आणि समोरून 3-3 दिग्गज असताना सुद्धा फक्त 96,000 म्हणजे 16,000चा लीड जास्त दिला गेलेला आहे आणि त्याचं मी मनापासून महाविकास आघाडीच्या माध्यमातून स्वागत करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 3 मंत्री वगैरे हे सगळे एका साईडला असताना सुद्धा आम्ही फक्त एकच की शिवसेना ही भक्कमपणे उद्धव साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे आणि काँग्रेस देखील राहुल गांधीजींच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे. हे चित्र आपल्या सगळ्यांना दिसलंय. मी तर म्हणते हे जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर हे सबंध महाराष्ट्रात हे चित्र आपल्याला दिसलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला नक्कीच येणाऱ्या इलेक्शनला चांगले दिवस असतील असा आत्मविश्वास या सगळ्या याच्यातून वाटतोय. आपण जर बघितलं 2014ला चा काय लीड होता, 2019 चा काय लीड होता, 75,000 लीड होता आणि यावेळी तो 16,000वर आणलाय. त्यामुळे जर कोणी आज काहीही म्हणत असेल तरी सुद्धा आम्ही जे काही ग्राउंड लेवलला फिरतो आहोत आणि जो मतदारांमध्ये जो राग होता, शेतकऱ्यांमध्ये जो संताप होता तो या मतदानाच्या माध्यमातून दिसून आलेला आहे. तर माजी आमदार असतील, आत्ताचे आमदार असतील, त्यांच्या देखील गावामध्ये मताधिक्य हे आपण सगळ्यांनी बघून घ्यायचं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. हे
स्पष्ट बोला.
<laughs> स्पष्टच बोलते मी, पण हा जो विषय आहे हा अतिशय विचार करण्यासारखा विषय आहे की हा माझ्या प्रत्येक माणसाला असं वाटत असतं की माझं गाव हे पुढे असलं पाहिजे.
कमी झालेला.
प्रत्येक माणसाला वाटत असतं की माझं बूथ पुढे असलं पाहिजे. त्यामुळे हा विचार करण्यासारखा विषय आहे. प्रत्येकाने आत्मपरीक्षण करायचंय. मी देखील काही ठिकाणी कमी पडलेली असेल तर मी सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. या निकाल असा लागलेला आहे.
Jagar जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.